ओम नमः शिवया.
आकाशात तेजस्वी प्रकाशाने झळकणारे चंद्रदेव, सृष्टीतील देवांमध्ये ज्याचा तेजस्वी मान होता, तोच आज एका महान परीक्षेच्या उंबरठ्यावर होता. दक्ष प्रजापतींच्या कन्यांचा विवाह चंद्रदेवाशी झाला, परंतु चंद्रदेवांनी रोहिणीवर अधिक प्रेम केले आणि इतर पत्नींकडे दुर्लक्ष केले. हा अन्याय पाहून दक्ष प्रजापती क्रोधाने पेटले. रागाच्या भरात दक्ष प्रजापती म्हणाले, चंद्रा, तुझं तेज हळूहळू नष्ट होईल. तू क्षीण होत जाशील आणि सृष्टी तुझ्या प्रकाशाविना अंधारात जाईल. त्या शापाचा प्रभाव त्वरित दिसू लागला. चंद्राचा प्रकाश कमी होत गेला. त्याचे तेज लुप्त होऊ लागले. आकाशातील चंद्र दररोज बदलू लागला. कधी पूर्ण तेजस्वी तर कधी पूर्ण अदृश्य अशी चंद्राची स्थिती झाली. याच क्षणापासून अमावास्या आणि पौर्णिमेचा जन्म झाला. दुःखी आणि पश्चातापाने भरलेले चंद्रदेव भगवान शंकराची कृपा मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. चंद्रदेवांची भक्ती पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्रिशूलधारी शांत करुणामय Mahadev चंद्रदेवांसमोर प्रकट झाले. Mahadev म्हणाले, दक्षांचा शाप पूर्ण नष्ट होणार नाही, पण तू पंधरा दिवस क्षीण होशील आणि पंधरा दिवस पुन्हा तेजस्वी होशील. महादेवांनी चंद्राला आपल्या जटांमध्ये स्थान दिले. त्या क्षणापासून ते झाले चंद्रशेखर Mahadev. सोम म्हणजे चंद्र आणि चंद्रदेवांचे महादेवांनी रक्षण केले म्हणून ते ठरले सोमनाथ. म्हणून वेरावळजवळ प्रभास पाटण येथे सोमनाथ ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. देव सेनापती कार्तिकेय पित्याच्या निर्णयाने दुखावले गेले. क्रोध, अभिमान आणि विरहाच्या भावनेत ते क्रौंच पर्वतावर एकांतवासाला गेले. कैलासावर शिवपार्वतींना पुत्रवियोगाची वेदना सतावत होती. मातृ हृदय अस्वस्थ झाले आणि पित्याचे मन करुणेने भरले. पुत्राच्या भेटीसाठी शिवपार्वतींनी कैलास सोडला. देवाधिदेवही पुत्रासाठी प्रवास करू लागले. हा होता पवित्र श्री शैल पर्वत, निसर्गाने नटलेला, तपश्चर्येने भरलेला, शांती आणि भक्तीचा संगम. येथे शिव प्रकट झाले मल्लिकार्जुन रूपामध्ये. तपस्या, करुणा आणि वैराग्याचा साक्षात अवतार. आई पार्वती प्रकट झाली मल्लिका रूपात. ममत्व, प्रेम आणि सहनशीलतेचे प्रतीक. जिथे भक्ती आहे तिथे देव स्वतः येतात. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे त्याचे अमर प्रतीक आहे. प्राचीन उज्जैन नगरी अधर्माच्या अंधारात बुडालेली होती. दुष्ट दैत्य दूषणाच्या अत्याचारांनी संपूर्ण नगर भयग्रस्त झाले होते. ब्राह्मणांवर अन्याय सुरू होता. धर्मरक्षकांनाच संरक्षण उरले नव्हते. मंदिरं उद्ध्वस्त होत होती. वेदांचा आवाज दाबला जात होता. अखेर भक्त एकत्र आले. अश्रूंनी डोळे भरले. हात जोडले गेले. एकच आर्तपुकार, हे महादेवा, आमचे रक्षण करा. भक्तीची हाक आकाशापर्यंत पोहोचली. आकाश गडगडू लागले. पृथ्वी थरथर कापू लागली. अधर्माच्या अंताचा क्षण जवळ आला. तेव्हा प्रकट झाले महाकाळ. काळालाही भय वाटावे असे रूप, भस्मलेपित देह, जटांमध्ये गंगा, त्रिशूलधारी स्वयं महाकाल. अधर्म आणि धर्म यांच्यात भीषण संग्राम पेटला. दैत्यांची शक्ती अपुरी पडली, कारण समोर होता काळाचा स्वामी महाकाळ. एका गर्जनेसह महाकाळांनी त्रिशूल उगारला. क्षणातच दुष्ट दैत्याचा अंत झाला. अधर्म राखेत विलीन झाला. पुन्हा उजळली उज्जैन नगरी. भयाचे ढग संपले. भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान फुलले, कारण महाकाळ जागे होते, जागृत होते. येथेच स्थिर झाले ते तेज, स्वयंभू महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. फार फार प्राचीन काळी देव आणि दैत्य यांच्यात भीषण युद्ध सुरू झाले. दैत्य अत्यंत बलवान झाले होते आणि देवांचा पराभव जवळजवळ होत आला होता. भयभीत झालेल्या देवांनी नर्मदा नदीच्या तीरावर एका पवित्र बेटावर एकत्र येऊन भगवान शंकरांची आर्ततेने उपासना केली. त्या बेटाचा आकार विलक्षण होता. तो ओम या पवित्र अक्षरासारखा दिसत होता. देवांच्या तपश्चर्येने संपूर्ण परिसर तेजोमय झाला. नर्मदेच्या प्रवाहात शांतता होती, पण आकाशात दिव्य कंपन जाणवत होते. देवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर स्वयं ज्योतिष स्वरूपात प्रकट झाले. त्या दिव्य प्रकाशातून शिवाने देवांना वरदान दिले आणि दैत्यांचा नाश होईल अशी आश्वासने दिली. या ठिकाणी शिव दोन रूपात प्रकट झाले. एक ओंकारेश्वर, जो सृष्टीचा नाद ओंकार दर्शवतो, आणि दुसरा अमलेश्वर, जो निर्मळता व स्थैर्याचे प्रतीक आहे. महाभारताचे भीषण युद्ध संपले होते. कौरवांचा नाश झाला, पण त्या विजयामागे पांडवांच्या मनात अपराध बोध होता. युद्धात आप्तेष्ट, गुरु, बांधव मारले गेले. या पापांपासून मुक्ती मिळावी म्हणून पांडवांनी भगवान शंकरांचा शोध घेण्याचा निश्चय केला. परंतु भगवान शंकर युद्धातील रक्तपातामुळे क्रोधित झाले होते. त्यांनी पांडवांना दर्शन टाळले आणि हिमालयात अंतर्धान पावले. पांडव हिमालयाच्या दुर्गम प्रदेशात पोहोचले. तिथे शंकरांनी स्वतःला नंदी बैलाच्या रूपात प्रकट केले आणि कळपात मिसळले. पांडवांना संशय आला. भीमाने त्या बैलाला पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा अद्भुत घटना घडली. तो बैल हळूहळू जमिनीत रुतू लागला. भीमाने संपूर्ण शक्तीने बैलाचा पाठीचा भाग पकडून ठेवला, पण शंकर अंतर्धान पावले. बैलाचा पाठीचा भाग म्हणजे कुबड त्या स्थळी स्थिर राहिला. त्याच ठिकाणी भगवान शंकर ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले. त्यांनी पांडवांना दर्शन देऊन सांगितले, तुमची पश्चाताप भावना खरी आहे, येथे माझे स्थायी रूप राहील. तेच स्थळ आज केदारनाथ ज्योतिर्लिंग म्हणून पूजले जाते. शिवाचे इतर अवयव वेगवेगळ्या ठिकाणी प्रकट झाले, जे पंचकेदार म्हणून ओळखले जातात. केदारनाथ म्हणजे क्षमा, पश्चाताप आणि मोक्षाचा मार्ग. पूर्वी सह्याद्री पर्वतरांगांमध्ये भीमा नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस राहत होता. तो त्रिपुरासुराचा पुत्र होता. कठोर तपश्चर्येने त्याने ब्रह्मदेवांकडून अपार शक्ती प्राप्त केली होती. या शक्तीच्या अहंकाराने तो देव, ऋषी आणि सामान्य लोकांवर अमानुष अत्याचार करू लागला. भीमाने यज्ञ उद्ध्वस्त केले, ऋषींना बंदिवान केले आणि पृथ्वीवर अराजक माजवले. देवगण भयभीत झाले. त्यांनी एकत्र येऊन भगवान शंकराची मनोभावे आराधना केली. देवांच्या आर्तहाकेला प्रतिसाद देत भगवान शंकर प्रचंड रौद्र रूपात प्रकट झाले. संपूर्ण आकाश काळोखाने भरले, विजा कडकडल्या, पर्वत हादरले, भीषण युद्ध झाले. अखेर शिवांनी आपल्या त्रिशूळाने भीमा राक्षसाचा वध केला. या युद्धानंतर शिवाच्या शरीरावरून पडलेल्या घामाच्या धारांनी एक पवित्र नदी निर्माण झाली, जिला पुढे भीमा नदी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्याच ठिकाणी भगवान शंकर भीमाशंकर ज्योतिर्लिंग रूपात स्थिर झाले. आजही हे स्थान भक्तांना भयमुक्ती, शक्ती आणि मोक्ष प्रदान करते अशी श्रद्धा आहे. या विश्वात एक अशी नगरी आहे जिथे मृत्यूही मुक्तीचा द्वार ठरतो. ती नगरी म्हणजे काशी. अनादि अनंत अविनाशी काशी ही भगवान शंकरांची प्रिय नगरी आहे. तेथे ते स्वतः विश्वनाथ म्हणून वास करतात. अशी श्रद्धा आहे की काशीत जेव्हा एखाद्या जीवाचा अंतिम श्वास थांबतो, तेव्हा स्वयं भगवान शंकर त्या जीवाच्या कानात तारक मंत्र देतात. हा मंत्र आत्म्याला जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त करतो. म्हणूनच काशीला म्हणतात मोक्षभूमी, जिथे जीवन संपत नाही तर अनंतात विलीन होते. ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी गौतम ऋषी आपल्या पत्नी अहिल्येसह निवास करत होते. पण भूमी कोरडी झाली होती, पाणी नव्हते, अन्न नव्हते. तेव्हा ऋषींनी भगवान श्री शंकराची कठोर तपश्चर्या सुरू केली. दिवस गेले, महिने लोटले, वर्षे लोटली. डोळे मिटून स्थिर चित्ताने गौतम ऋषी शिवनामात लीन झाले. त्यांच्या तपश्चर्येने त्रिलोक कंपित झाले. अखेर तपश्चर्येने प्रसन्न होऊन श्री भगवान शंकर प्रकट झाले. करुणेने त्यांनी ऋषींना वरदान दिले. गंगा पृथ्वीवर येणार होती, पण तिचा प्रचंड वेग पृथ्वी सहन करू शकणार नव्हती. तेव्हा महादेवांनी तिला आपल्या जटांमध्ये धारण केले. येथे भगवान श्री शंकर तीन नेत्रांसह प्रकट झाले. म्हणून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. शिवांच्या कृपेने पवित्र गोदावरीचा उगम झाला. ऋषींची तपश्चर्या सफल झाली आणि भूमी पुन्हा जीवनाने फुलली. म्हणूनच त्र्यंबकेश्वर हे तप, त्याग आणि करुणेचे जिवंत प्रतीक आहे. लंकेचा पराक्रमी राजा रावण, अपार शक्ती, असीम अहंकार, पण त्याचबरोबर भगवान शंकरावरील अपार भक्ती. कैलास पर्वतावर उभा राहून रावणाने शिवाची कठोर तपश्चर्या सुरू केली. आपल्या सामर्थ्याचा गर्व दाखवण्यासाठी रावणाने संपूर्ण कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. पर्वत हादरला, देव घाबरले, पण शिव शांत होते. भगवान शंकरांनी फक्त पायाचा अंगठा दाबला आणि रावण कैलासाखाली अडकला. वेदनेने विव्हळत रावणाने हजारो वर्षे शिवतांडव स्तोत्र गायले. रावणाच्या निस्सीम भक्तीने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला वरदान दिले आणि स्वतःचे ज्योतिर्लिंग देण्याचे मान्य केले. पण एक अट होती. हे लिंग एकदा जमिनीवर ठेवलेस तर ते तिथेच कायम स्थिर होईल. रावणाने ती अट मान्य केली. देवांना रावणाची शक्ती भयावह वाटत होती. त्यांनी गणपतीचे रूप धारण केले. वाटेत रावणाला थांबवले आणि लिंग हातातून खाली ठेवायला लावले. क्षणातच ज्योतिर्लिंग जमिनीत स्थिर झाले. रावण प्रयत्न करत राहिला, पण लिंग हलले नाही. भगवान शंकर तेथेच प्रकट झाले. त्यांनी रावणाच्या जखमा बऱ्या केल्या. म्हणून तेथे शिव वैद्यनाथ म्हणजे रोगनाशक देव म्हणून पूजले जातात. आजही देवघर येथील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग भक्तांचे रोग, दुःख आणि अहंकार नष्ट करते. फक्त खरी भक्ती हवी. श्रद्धा जर अखंड असेल तर संकट कितीही भयंकर असले, भगवान शंकर भक्तांचे रक्षण करतातच. ही आहे सुप्रिय भक्ताची कथा. सुप्रिय नावाचा एक साधा पण अत्यंत निष्ठावान शिवभक्त होता. दररोज पहाटे उठून तो ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असे. एके दिवशी सुप्रिय जंगलातून जात असताना क्रूर नागांनी त्याला वेढले, त्याला बंदी बनवले. मृत्यू समोर दिसत असतानाही सुप्रियाचे ओठ थरथरले नाहीत. त्याच्या मुखातून फक्त शिवनामच निघत राहिले. हे महादेवा, माझे प्राण तुझ्या चरणी अर्पण आहेत, पण माझी भक्ती अखंड राहो. त्या क्षणी आकाश दुमदुमले, पृथ्वी थरथरली आणि भगवान शंकर नागेश्वर रूपात प्रकट झाले. शिवांच्या दृष्टीसमोर नागांचे सामर्थ्य क्षीण झाले. क्षणातच ते नष्ट झाले. शिवांनी त्याला आपल्या करकमलाने आशीर्वाद दिला. याच ठिकाणी भगवान शंकर नागेश्वर ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थिर झाले. भक्त रक्षणाचे चिरंतन प्रतीक. नागेश्वर सांगतो, भक्ती जर निस्वार्थ असेल तर शिव स्वतः धावून येतात. लंकेवर विजय मिळवण्यापूर्वी श्रीरामांच्या मनात एकच भाव होता. कोणतेही युद्ध सुरू करण्याआधी शिवांची कृपा आवश्यक आहे. समुद्रकिनारी उभे राहून रामाने शिवपूजेचा संकल्प केला. शुभ मुहूर्त जवळ येत होता. शिवलिंग तात्काळ उपलब्ध नसल्याने मातृरूपिणी सीतेने समुद्रकिनाऱ्यावरील वाळूपासून आपल्या पवित्र हातांनी शिवलिंग घडवले. श्रीरामांनी त्या वाळूच्या शिवलिंगाची पवित्र जल, पुष्प व बेलपत्रांनी विधीपूर्वक पूजा केली. त्या क्षणी आकाश, पृथ्वी व समुद्र शिवनामाने पवित्र झाले. रामाच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकर स्वयं प्रकट झाले. त्यांनी रामाला विजयाचा आशीर्वाद दिला आणि म्हणाले, या स्थानी मी सदैव वास करीन. रामाने त्या शिवलिंगाची विधीपूर्वक स्थापना केली. रामाने स्थापले म्हणून हे ज्योतिर्लिंग रामेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. आजही हे स्थान भक्तांना श्रद्धा, विजय आणि मोक्षाचा मार्ग दाखवते. फार फार प्राचीन काळी देवगिरीजवळ एक कुटुंब राहत होतं. एक साधी शांत स्वभावाची स्त्री, तिचे नाव होते घृष्णा. दररोज पहाटे ती स्नान करून शिवलिंगावर शुद्ध पाणी अर्पण करत असे. तिची भक्ती निस्वार्थ होती. कोणतीही अपेक्षा न ठेवता ती शिवलिंगाची रोज पूजा करत असे. जंगलाच्या काठावर असलेल्या शिवलिंगापर्यंत ती दररोज चालत जात असे. बेलपत्र, फुले आणि पाणी अर्पण करताना तिच्या मुखावर अपार श्रद्धा झळकत असे. शिव तिच्या भक्तीने प्रसन्न होते, परंतु घृष्णेची सासू तिच्या भक्तीवर मत्सर करू लागली. इतकी भक्ती करूनही शिव तिलाच का कृपा करतो? हा द्वेष हळूहळू क्रूरतेमध्ये बदलत गेला. एके दिवशी मत्सराने अंध झालेल्या सासूने घृष्णेच्या निष्पाप मुलाचा वध केला आणि त्याचे शरीर शिवलिंगाजवळ फेकून दिले. आकाश जणू स्तब्ध झाले, पृथ्वी हादरली. घृष्णा तेथे आली. तिला सर्व काही कळले होते, पण तिच्या डोळ्यांत राग होता. ती शांतपणे शिवलिंग धूत राहिली. तिची भक्ती डगमगली नाही. घृष्णेच्या अश्रूंनी आणि भक्तीने कैलास हादरला. क्षणातच भगवान शंकर तेजस्वी ज्योतिष रूपात प्रकट झाले. त्यांनी घृष्णेच्या मुलावर अमृताचा वर्षाव केला. मृत बालक हळूहळू श्वास घेऊ लागले, डोळे उघडले, जीवन परत आले. शिवांनी घृष्णेला वरदान दिले. भगवान शंकर म्हणाले, हे स्थान माझे निवासस्थान असेल. येथे मी घृष्णेश्वर म्हणून पूजला जाईन. तिथे दिव्य ज्योतिर्लिंग प्रकट झाले. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग निष्ठा, संयम आणि शुद्ध भक्तीचे अमर प्रतीक. जो भक्तीने नतमस्तक होतो त्याचे रक्षण स्वयं Mahadev करतात. Har Har Mahadev.